नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ भरती 2025. कोणती पदं आहेत, किती वेतन आहे आणि काही शैक्षणिक पात्रता हवी आहे, यासोबत सर्व काही डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत त्वरित मिळतील. तर बघा, कोणत्या पदाकरता या जाहिराती आहेत. तर पोस्ट नेम जे आहे ते जॉईंट डायरेक्टर म्हणून एक पद आहे आणि सिक्युरिटी सुपरवायझरी ऑफिसर अशी पदं आहेत. याच्यामध्ये ऍप्लिकेशन दाखल करण्याची शेवटची तारीख ही 6 जून आहे आणि इंटरव्ह्यूसाठीचा जो ऍड्रेस आहे तो पोलीस महासंचालक आणि व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई केंद्र इथं आहे. जाहिरात आपण पाहणार आहोत. त्या अगोदर ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची मूळ वेबसाईट ही www.mahasecurity.gov.in याच्यावरून जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या स्क्रीनवरती आता जी आपण पाहताय ही ऑफिशियल जाहिरात आहे. याच्यामध्ये बघा, आपण आता पाहायचं आहे की कोणकोणती यांनी जाहिरात दिलेली आहे. तर याच्या जाहिरातीमध्ये यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळातर्फे राज्यातील विविध ठिकाणी मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत येणाऱ्या विविध शासकीय व इतर औद्योगिक या व्यावसायिक आपस्थानांना सशुल्क सुरक्षा व्यवस्था देण्यापैकी किंवा त्याच्यासाठी आपल्याला सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पोलीस निरीक्षक PI आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक API दर्जाचं अधिकारी यांची सुरक्षा पर्यवेक्षीय अधिकारी, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण इथं स्क्रीनवरती पाहतोय SSO या पदांकरता कंत्राटी तत्वावरती ही नियुक्तीद्वारे इच्छुक व पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि याच्यामध्ये यांनी दिलेलं आहे बघा, याच्यामध्ये बघा, सहसंचालक जॉईंट डायरेक्टर नागपूर विभागाकरता एक पद आहे. सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी SSO Mumbai शहर याच्याकरता एक पद आहे. सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी SSO Mahamumbai metro rail एक पद आहे. सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी SSO समृद्धी महामार्गाकरता एक पद आहे. याकरता जे पात्रता व निकष आहे ते आता आपण इथं पाहतोय. याच्यामध्ये बघा, किमान आवश्यक महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस दलातून सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपअधीक्षक, त्याच्यामध्ये सशस्त्र किंवा निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी या पदाकरता अप्लाय करू शकतात. त्याच्यामध्ये किमान शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असणारे दिलेलं आहे आणि प्राधान्य कुणाला देणार आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा, त्या त्या भागात राहत असलेले व त्या भागात पोलीस खात्यात असताना नोकरी केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. आणि वेतन जे आहे ते वेतन 50,000 रुपये वेतन प्रति महिना आहे आणि वयवर्ष 61 वर्ष, 61 पेक्षा जास्त नसावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. या PDF मध्ये विविध कर्तव्य, पद आणि कर्तव्य हे सुद्धा दिलेले आहेत आणि नोकरीचं ठिकाण जे दिलेलं आहे ते नोकरीचं ठिकाण सुद्धा आपल्याला इथं आस्थापना करता जे काही बीड असेल, त्यानंतर Mumbai Metro Rail Corporation Limited, Bhuiyari railway, ते तिथं PI पद आहे, महामेट्रो त्या मुंबईचं, त्यानंतर सेंट जॉर्ज हॉस्पिटल असेल, पुणे महानगरपालिका पुणे असेल, अशा ठिकाणी इथं यांनी जी काही पदं आहेत ती दिली जाणार आहेत. तर या PDF मध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे. मुलाखती किंवा अर्ज दाखल करण्याची पद्धत जी आहे ती यांनी काही विहित नमुन्यामध्ये अर्ज जो आहे तो मंडळास खालील पत्त्यावरती करायचा आहे. हा पत्ता सुद्धा आपल्याला इथं स्क्रीनवरती दिसत आहे. कालावधी बघा इथे 23/5/25 ते 6/6/25 इथे त्यांनी दिलेली आहे. मुलाखतीसाठी सुद्धा त्यांनी हा पत्ता दिलेला आहे आणि कागदपत्रांची पण इथं माहिती दिलेली आहे. आणि याच्या खाली बघा ऍप्लिकेशन फॉर्म आहे या PDF मध्ये आणि ही जी PDF आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून ही आपण PDF download करू शकता. त्यातून ही काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.